नमस्कार मंडळी, आपल्या YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आपण मित्रांनो आज डॅमवरती आलो आहे, फुलपाडा डॅमवरती. तर आपण जाऊया तिकडे, कसं काय आम्ही मजा करतो ते पाहू आपण. हे बघा पुढे चाललेत, हे बघा कसे आपल्या संगाती आले सर्वजण चाललेत पुढं. इकडेच सर्वजण चाललेत डॅमवरती. चला तर जाऊया, तुम्हाला आता इकडचा व्ह्यू दाखवतो कसं काय दिसतंय ते पावसाळ्याचं वातावरण. हे बघा कसं एकदम असं मस्त वातावरण आहे. हे बघा तुम्ही पाहू शकता.
हे बघा कशी गावची आपल्यासारखं गावसारखं टाईप वाटतंय बघा. जांगली हो जांगली येतो काय
हे बघा काय करतायत
अरे पिकला ते खराब झाला, पिकला आहे बी पिकली आहे ही बघ.
यांना बघा, पडलेला नारळ भेटला ते सोलतायत.
पडले अरे मारल नव
मग काय
हे ती बी कडक झाली बी. ताडगोळा ताडगोळे.
काय आहे काय दा ताडगोले.
काय करायचं?
हे बघा आपले सर्व मित्र आहेत,
अजून पाव
सर्व रात्री पावसात फिरायला चालले ते बघा.
पकडीला.
मजा असणार बरोबर आहे.
इथे वरती जायला लागेल रे ती.
ए ह्या वालीन बघा इकडं.
कुठं? तिथे खाली व्हायला लागेल.
त्याच्यानं जाऊया ना तिथं.
परा नाही माहिती पण
त्या दिवशी होता तो टाकी.
अरे तोच परा इथे ये बघ, हा बघ, हा पर्या खाली.
पाणी पाहिजे ना.
अरे पाणी काय करायचं
नाही, पाणी नसलं तरी आम्ही दग बिना असं पण काढू आम्ही. पा- पाणी नसला तरी काढू.
खाली करून घेऊन आलोय.
हे शेती
काय करायचं आता इकडे ना, इतकं नाही पेटणार मला, ओली लागणार नसते मला आता. सगळं तयारी करून सगळं घरातून आणायला पाहिजे आता.
माझ्याकडे घरी होते.
पेट्रोल टाकू.
चालू.
बघा कसं आपल्याला एकदम असं गावचा फील येतोय, असं भारी वाटतंय. चला पाहूया. हे बघा आपले मित्र पण आहेत पुढे. बघा एकदम गावचा फील येतोय मस्त असे. ते बघा तिकडे गुरं बिरं आहे, तिकडे शेती केलेली आहे, असं मस्त भारी असं लांब आल्यासारखं गावचा फील येतोय पूर्ण. हे बघा तुम्हाला दाखवते इकडे शेती कशी केलेली आहे ती बघा. त्या पेरणी करून ठेवलेली आहे, आता नंतर काढून ती लावणी लावली जाईल. हे बघा कसं मस्त असं हिरवंगार असं वाटतंय. मग दाखवते आपल्या पोरांची ओळख करून देतो. हे बघा ते कुर्ल्या पकडत तिथं, पण पाणीच नाही आहे.
वनवासी झाले इथं.
वनवासी सर्व येऊन.
एक व्हाईट दिसलाय, व्हाईट वाला.
वाईट वाला वाईट वाला स्क्रीन मोठी कर.
हे बघा सर्वांची ओळख करून देतो मी.
हो, देवीचं मंदिर आहे
हा
स्क्रीन मोठी
बारवड.
पिंट्या,
आणि हा पाच पाच
स्क्रीन मोठी करून दाखव.
हवा अजिंक्य,
आम्ही संडास करू आम्ही.
हा आपला योगेश भाई.
कुठे आहे वाईट वाला?
हा बघा योगेश भाई,
भुयारच मंदिर आहे ते.
स्क्रीन मोठी करून
मिलिंद शेठ आपले, आपल्या न- नमन ग्रुपचे अध्यक्ष आणि खजिनदार.
लांबून जाऊ. हा कमरे भेटतील आपल्याला. ए नारंगीला भेटतील.
दादा दादा जिवंत दादा.
मला कमरेपर्यंत खाली जावं लागतं.
हा
हा आपला आतिश भाई,
एवढा चिखल आहे ना, कमरे कमरे अख्खा माणूस जातो खाली, एवढा चिखल आहे.
आपला आतिश भाई, हो मिथिलेश भाई आपला.
माझ्या
कुठे जायचं नारंगीला जायचं म्हणजे खवटच नाही मेला, अख्खा माणूस जातो.
पाणी नको काय झालं म्हणजे किती
अरे हा म्हणजे
अरे व्हाईट वाले रे.
हे कसं
हा त्याला असं कोण खात रे?
काय करा
भेटती भेट.
हा
ती बघ, ती बघ तिच्या खाली.
आहे तिथं तो वर गेला.
मोठा जनावर आहे खाली ना मेला बघ.
ए हाय हाय सोनू हाय हाय.
दुसरा निघायचा.
अरे खरोखर हाय.
ये ये.
उचलणार गेली. याला लांबून दिस.
याला लांबून दिसते बघ.
अरे हाय खरोखर हाय. उचल तू उचल सोनू.
ये तू ये. काय दुसराच निघू दे बाहेर.
मेरी शपथ आहे.
काय मलाच मारतो.
तुला मारतोय तो.
ए वगैरे ऍक्टर उचलील.
हा उचलतील का नाही?
तुला मी उचलीन त्या दुसरा कोणतरी निघायचा बाहेर.
ए समीर
पकडणार कोण?
काय इकडे कोण जीव बिव काय
इकडं नाही मिळणार. हाय लय मोठे आहे.
ती बघ, ती पकड पकड पकड.
बघ गेली.
ती बघ गेली आतमध्ये.
लवडा पकड ना गेली ना.
हो ती गेलं.
मग
कालेटू कालेटू
इकडे नाही मी याला पक्षी आहेत आतमध्ये बघ.
कालेटू कालेटू
पक्षी पण आहे.
दाखवते हे बघ.
कालेटू
हे पुढं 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 त्याची नाही पुढं काढ.
हे हात नको लावू.
हात नको लावता ना.
हा काय हाय. अरे पिल्ला आहेत.
हा मग मी बोलतो काय
कुठं?
हे बघा.
कालेटूची कालेटूची
त्या काला बघ.
ते क्लिक कर, क्लिक कर तिथं सोनू, क्लिक कर तिथं.
होय
पिल्ला पण आहे, पिल्ला जायचं तो पॉपटा नाही ना.
हा कालेटूची पिला बस आहे बस.
हे पॉप टाइम पाहिजे असेल बघा.
नाही मेला पोप पोपट पाळणं चुकीचं आहे मला माहिती आहे ना, जेल होते आता. पोपट पाळणं. अरे का मोठे ये
हे बघ हे बघ मोठी.
हा रे हे बघ कुर्ली.
ते आतमध्ये जाईल, ते आतमध्ये जाईल. ए योग्यता जाकी
हा कुर्ली पकडतोय.
अरे आलेली
काय केला?
दिवस दिवस
पूर्ण बाहेर. अरे गेली आतमध्ये टाक ना लवकर काठी टाक.
मला घरी घेऊन यायची आता ते नाही.
गेली काठी टाक गेली गेली गेली.
ए काढी दे काढी दे.
ये बघ या बघ.
पकड.
पकड. हे इथं दोन आहे इथं.
इथे आधी इथे इथे.
त्या बोगद्यात दोन आहेत.
अरे दगड का ना दगड येणार नाही.
नाही मिळाला दगड येणार काट्या काय हवाय काय दगड मिळाला.
बघ बघ दगड.
ए काय हलणार आहे का ती मोठी बघ किती आहे.
पारे पारे हल हल हलते.
हे नको.
पारे पारे.
अरे घरी घे घरी घे घरी काठी घे काठी एक मोठी.
ती बघ एक तिथं ती बघ. त्या दगड. अरे कोण गेला?
अरे येल भारी मी थोड्या वेळानं.
ही बघ केवढी मोठी आहे ती. आज काय आंघोळ करायचं सोडून आज कुठल्याच पकडणार वाटतं.
बाप
अरे असं इकडे पण कुठेतरी बघ बिला बिलात बाहेर आणलेल्या
ए पिशवी ते डे- डेंगा काढ मोठा तिचा आणि पिशवी टाक. दा पिशवी दे.
पिशवी कुठं आहे?
इथे याच्यात के इथे पाण्यात
अहो आम्ही फुल तयारी करून आलोय, असं नाही आलोय.
अरे अवेदा आणजा हे करू मेला सीमा ह्याच्यातच एवढी तुम्ही घरी घेऊन जाणार नाही मेला त्या खेकडी एवढी.
कोण काय बोलत नाही.
दहा रुपये झालं ते, हे पाच दहा रुपये तिखट, पाच रुपये झालं, वीस रुपयाचं दही.
मग ते दुसरं मेला.
दगड उपटत नाही तरी उपटतोय.
सिद्धू सिद्धू ही उघड.
ही ही गांड हे
हा
ए हॅलो हॅलो पडशी.
अरे खाली उतर ना.
ये बघ,
चल माझ्या पिंड्या.
गांड इथलं झाली का?
ते बघू काय करताय तिकडं.
स्टॉप करून
काय भेटतंय की नाही?
तिला काढणार आम्ही.
काय काय
किमा झालं रे. अरे मेला
हे बघा, हे बघा कसे पकडताय.
गावठी गावठी आहेत मेला. अरे जा तू.
येईल काय आदला
सांगितलं ना आता.
निघाल काय रे?
नाही मुश्किल आहे.
ए समीर
एका कुर्लीला दोघं पकडताय बघ कसे.
व्हॉट्सअप कर.
चिकन दोनशे चाळीस पन्नास अडीचशे रुपये.
अरे ते टीमला टाकणार आहेत ना टीम मधलं आता तो तांगडा पकड, तांगडा पकड.
चांगडा पकडशील काय? मी हा आंगडा वडू.
मी जाम घाबरता. मी
हे बघा इकडे मजाच करतोय, कुर्ल्या पकडताय बघ. भेटली काय?
काय जेवण
होतोय कोणतरी उकडतोय.
सावकाश आहे.
अरे पोराच नेला.
पोरा आहे रे. सोडू?
हे पोरांना सोडून द्या.
नाही, काय नाही ते अरे माझ्या आता पोरा लिहिल्या सगळ्या
अरे ह्याच्यात थोडं सगळ्या उडवत टाइम भेटतील.
यायला पाहिजे तिच्या नंतर माती
हे मी तुला
पांढऱ्या पण घेऊन ये.
व्हाईट वाली पांढऱ्या कुर्ल्या खाणार ना?
हे धर.
ए खा इथं जे आहे पांढऱ्या कुर्ल्या नाही हो लाल कुर्ल्या.
हे पैसे कुणी आणला नाही काय? पाणी लागेल मेलं धुवायला ना.
ल्या, ल्या, ल्या.
तिथे नको काय ते कवला असते का त्याला कमी लागतं.
कौलावरती भाजू मेला ही पात्र घेऊ आणि भाजू त्याच्यावरती.
नाही संपला रे.
संपला.
आम्ही आलो होतो धबधब्यावरती धबधब्याचा आनंद लुटण्यासाठी, पण पाणी नसल्याकारणामुळे आम्हाला प्लॅन चेंज करावा लागला. तर आता आम्ही करणार आहे पार्टी, तर चला पाहू.
लागला पाटाला रे, पाणी लागला पाटाला.
ए पानं लागतील पानं.
प्लेटी काय आणला दादा?
ताट आणलंय बघ. ताट आणलंय. ए दगडी आण, दगडी आण, दगडी आण.
लाकडा शोधा, दगडी आणा.
हे लाकडं दगडी लाकडं सुद्धा. मी दगड आणले. हे व- सुकी आणा यावर.
अरे पाना ना, पाण्याची पानं घे.
हे बघा आचार्य आमचे,
हे कुड्याची पानं दे.
हे बघा, हे लाकडा स्वतः गेले ते बघा. हे लवकर आणा रे. हे बघा चिकन.
हे काय बघा, हा रांडचा हे एक एक खाल्ला कमी आणायचं ना.
बारीक शाळा सांगितलं आहे.
मी त्याला बोललो बारीक, तू म्हणा नाही बरोबर आहे.
काय
हा चल, हा असं कर. ए अरे तुम्ही आणलं आणलं पेटवणार कशानं? माचीस आणली, माचीस आणली,
ही काय मा- ही काय?
पेट्रोल आणली नाही काय नाही काय म्हणतोस? हे घ्या लाकडं.
एवढं तू केला, तुला नाही माहिती.
हा बघ. हे लाकडा. ते समीर पाणी दे.
मीठ आ गया, मीठ आ गया.
हे ताटात कर ना मिक्स.
इथं मीठ आहे, इथे मीठ घ्या. हे दगड कुठे आहे अजिंक्य दिवशी? ही काय?
काय?
पाणी पाणी
ए ए, इथंच काय, इथं काय सावली आणि बेताने घ्या, नाही तर वरती या.
इथं ना. काय? ही काय मेला इथं ते.
अगं मी तुमचा बोलतो.
तुला आडवी कर बघ.
पाण्यावर हात मारून घे रोड्या आधी.
तशीच आहे. तर बघून गेला तशीच आहे.
ते पिशवी ठेवती चालायला होईल.
ते मेला मटन धुतला, चिकन धुतलाय, तसाच खावं लागतं तुला.
हा थांब.
आम्ही खाल्ला असता, तुला असंच खावं लागतं.
ते असू दे, चालायला तरी चालेल.
हे ते लांब टाक, टाकू नको बसायचं तिथं.
ते पाठी.
समीरला खावं लागतं. धुतला.
ते- ते ना- नसतं तर चाला, मी खाली आता.
तेच म्हटलं, समीरला असंच खावं लागतं.
फक्त समीरने वाचला.
काय समीर असं, समीर समीर असं
अरे आम्ही याला तर याय रे जरा.
ब्राह्मण आहे. ए ये ए टाक सुन्या.
चिकन खात नाही तू? अरे एक कमी झाला बा.
काय टाकायचा हा?
हा, दे टाक.
तू तू तरी खातोस काय? नाही, समीर काय कमी झाला बस.
ते किरव्या साफ करून घ्या.
समीर तर मी खाईन.
हिरव्या साफ करायचे.
हे नको, किरण नको टाकू हे.
तू काय ह्याच्यात नको टाकू, भाजून खावा वाटलं.
ठीक आहे, तू द्या खा.
बाजूला
मला नको.
आईला. म्हणून याच्यात नको टाकू.
अरे तू तर बोलला जाऊ आता.
मी बोलू करूच नका, ते घरी घेऊन जा.
घरी घेऊन जा.
घरी एवढं ठेवणार मी याला एवढं.
ते मला कळत नाही. काय सांग, तुला कळत नाही मी कळवतो सांग.
एवढे पण टाकायचे.
एवढं पुन्हा नाही यार, काय
कुड्याची पानं घ्यायची खायला आहेत नाही तर.
दारू पाहिजे.
पाणी दे इथं आम्हाला.
हे घे त्याच्याकडनं मागून घे.
इथं लिपून घ्या त्याच्याकडून. ए, स- ए, समीर पिशव्यांना.
हा इकडे जात आहे बा.
समीर पिशव्यान.
तिकडे जाणार.
अरे असं जाईल तो इकडे चिखल आहे ना.
हा गेला.
सरळ गेला आता मराला इकडे का ते.
ते दे, ते टाक. चिकन मसाला टाक.
ए, समीर पिशव्यान ए, माची सांग.
चिकन मसाला टाक.
ठीक आहे.
हे ते बघ,
हा नंतर टाक ना.
हे झालं हे झालं.
पाण्यान देत नाही एवढीशी पानं
थांब पिशवी आधी नको टाकू.
काय
खालची आधी जात तिला वरून टाक.
पानं कशा एवढीशीच.
कशा पाहिजे पाना?
अरे हे टाकून आता हे करायची.
त्याला आतमध्ये झालं एखादा टाकून
हा टोप नको काय.
तो तेल आणलाय.
ढलून जातील ती.
होय.
अरे पाड दिसते तर पाडा दे.
कुठला आणला मसाला आणला का?
ते पेटव.
हा माझी नको.
त्यांना सांगते ऐकत नाही.
नाही पेटणार नाही.
एक तर लाकडं नाही.
अरे त्याला पेटवून तर ठेवू.
अरे तिथं पेटणारच नाही.
अरे बाहेर निघून जायचं इथे लवकर.
मसाला टाक. अरे तुझ्या पेटणारच नाही ना.
मी
गरम मसाला.
ए तू योग्य ना ती वही घेतलास ती कशाला? अरे वरण टाकते एवढ्या फुटताय तर बाय.
अर्धी हवेला जाऊ दे.
नाही. कोण?
वरणी बरकणार आहे तोय.
अरे शिजवून झाला पाहिजे, बाकीचा काही नाही.
अरे आय जाऊ दे.
एकदा
मरे देशी एकदा शिजला
त्याला त्यामुळे पेटव.
टाइम लागला शिजवायला.
आता बस झाला.
ए, त्यामुळे मला ना देत आहे पोलिसांना, तुम्ही एकटे एकटे खाता म्हणून येतोय.
पेटो पेटो, आवाज नाही लागू दे. हे जवळ बस इकडून असा. मला दिसू दे.
लावड्या चिकन बिकन एकत्र घे तिथं.
हे पाऊस आलाय हा बघा, पाऊस आलाय पाऊस.
टाकी ठेवा छत्री आज ठेवली नाही.
पाऊस बघा कसला आलाय तो. हा बघा पाऊस भरलाय पूर्ण. हे बघा पाऊस येणार आहे जोरात आता.
आता साया सायाची ठेवायला ह्याच्या वरती ठेवायला. अरे तू लुटला आतमध्ये काय
आणि हे बघा इकडे आमची पार्टी चालू आहे.
अरे बॅगेत काय सर्व मोबाईल आहे.
अरे तो कुठून आणला?
अरे पाऊस बघ ना, चल सोनू चल.
चूल पेटवत आहेत तेवढ्यात पाऊस आलाय.
ये सोनू ये.
हे बघा
हे कसा राहिले ना तुम्ही?
हे फूक मेला तोपर्यंत.
मी काय करू येऊन.
हे पेटल ह्याच्यात हे होईल.
आता मेन आहे तर घे. अरे चिकन मी का आतमध्ये अबे
हे बघा कसे चुली चूल पेटवत आहेत, पाऊस आला.
अरे गेला पाऊस.
नाही पेट्रोल त्याच्यात टाकूया.
हे बघा
चुलीला वाजवतोय चिकन तिकडं.
हे
अरे चिकन टाकलेलं आहे राणीच्या. पेटाय नको.
अरे त्याला कुठने आलं रे?
हा पेट्रोल आहे ना, थोडा वाचायचं थोडा थोडा.
अरे पण हा विचारला ना.
गेला पाऊस गेला रे.
टाक टाक लवकर टाक लवकर टाक.
वारे होते वारे होते वारे होते.
जरा
वारे होते.
अरे भाऊ तिकाल लावणार आहे.
कसला पण भरलाय ना.
पेट पेट.
अजून आमचं चिकन तयार नाही झाले इथे.
वरून लावतोय.
लगेच भेटल.
पिया.
हिला हवा घे.
ए समीर, ए समीर, आता पावसा आता मर
बॅगेत पिशवी आहे. नको आधी ती पेटू.
खालचा तर पेटू दे.
अरे अरे ठेवायचं की नाही?
आग लावला
हे वला आहे, वला नको लावूया वगैरे सुकणार हे होणार, लवकर पेटणार नाही.
ठेवायचं की नाही आता? ठेवायला जागा नको.
अरे मेला याने ते हे पेटू दे, विचारला पाहिजे. बरोबर बोलायला नको असं.
सोप घे ना, सोप घे ना, सोप घे ना.
सोप घे ना.
सोप घे ना, असं वरती पकड, त्याला आग लागू दे.
बघा बघा बघा, हे बघा तुम्ही बघू नका.
आला.
काम करा काम करा सगळ्यांनी.
आला असं लांब पत्ते.
पत्ते आता.
फुक मार, फुक मार.
कसला फूक मार, वरून बघ.
ताप भरलाय बघ.
हा पेटू दे ना जरा.
दोन मिनिटं काम आहे.
अरे लाय झवड्याने लाकडा नाही टाकले.
लाकूड टाक लाकूड टाक नाही तर सगळं आग मग आपोआप जळत राहील.
लाकूड आहे का तरी कुठे मेली नाही.
ती ओली लाकडं आहेत.
चाल आणली नाही.
आणि एक तरी पेटते तरी असा. तो सुकाय घे, तो सुकाय.
पण या दगड
पेटला ना.
आपण या दगड काला झाल्या पण काय
अरे पाऊस येत होता गेला वाटतं. पाऊस गेला.
अरे हा तू काय मेलो.
गलीच आणायला पाहिजे, डायरेक्ट टाकले.
आता ठेव.
पाऊस आला तर बरं आहे ना. जरा थंडी जात नाही ना. चला कुठं थंडी प्लॅन करा आता. चला
पुढचा आपण तिकडे डोंगर.
तिकडे काय हे कलेजी घेऊन जाऊ.
गेला बघ. अरे एक झाला एक झाला खालचा जल्ला आहे.
जल्ला मेलो कशा तयारी करा मेलो ह्याची.
काय पकडून ठेव पाय समीर असं पकडून ठेव.
काय काय
असं पकडून ठेव वरती.
त्याला आग लवकर लागत नाही म्हणून. मोठलं बांधायला बांधणार कशाने? त्याला चिकन पडला ना खाली आग
कोलचं करून टाकशील त्याचं.
बोलतो नाही म्हणत
वरून टाकू काय पेट्रोल होम लावतो.
हा बघा जंगलात घुसलाय. हा बघा पानं तोडतोय. हा बघा, हा बघा बाई इकडे देखो थोडासा. बघा.
अरे असं तीक लागते.
अरे एक यावाला झाला असता एक.
हा फायनली इस्तेव पेटलेला आमचा.
आग लावलेली आहे आता. बनला चिकन बनला.
हा बघा, हे चला नवीन दावत आहे आता.
अरे ही आली बघ.
ही बघा, हे बघा,
झाला हे तिकडे इजला.
ह्या बघा सर्व आले. ती बघा पार्टीसाठी माणसं बघा किती आहेत ती. ही बघा,
ते आता आम्ही बकरा फ्राय करणार आहे.
ही बघा, ही बघा,
ए प्रत्येकाची पोटली पकडा.
ही बघा,
अरे वेली बघ, हे वेल बघ, वेल बघ, समोर वेल बघ.
ही बघा.
कपडा घे, कपडा लागणार नाही.
दे बा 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 हडकी हडकी भर ना.
आणखी आणखी सगळी बोलतोय, चल.
दोन दोन पाना कशी एकटा आहे.
दोन दोन तीन तीन पर्यंत टाकू काय?
हे तो कागद पाहिजे होता रे, क्राप तो असतो ना तो,
काय काय
ते असतं तो प्लॅस्टिकचं, ते बोललास ते. पण हे हा हे जळलं की हे होणार ना, पाणी नाही ना पडणार.
काय बांध बांध सर, बांध
बांधता येत नाही मला. मी आता बोल सत्यम बांधेल.
काय का सत्यवान बांधतोय? सत्यवान सावित्री कुठे गेली?
आबा हे ही ट्यूब घे.
सावित्री पूजा करते.
हा बघा बाहुबली, हे बाहुबली आला बघा.
हाय जा. तीन चार तुकडे कुठे
हे बाहुबली वन, हे बाहुबली वन पहिला पार्ट, हा बाहुबलीचा दुसरा पार्ट.
मी झाला याला.
हा बघा
फक्त निकाल कर, निकाल
हे आपण इथं टाकूया, इथे टाकूया
टाकला टाकला, बघू बघू.
टाकलेलं आहे म्हणा. निकाल लागला आता काहीतरी काढायला काय ना.
हे बघा चिकन कशासाठी टाकलं रे,
पंधा इजाला
ठेवा टाकून ठेवायचे कशा वरच्यावर आहे ना.
फ्राय होणार होता डायरेक्ट.
अरे मी अशी जलल ट्यूब ट्यूब जलती.
हा टोप जरा मेला
मग तुझं अजून ह्या पण झालं चांगला होईल अजून.
हे ह्याच्यात टाक टोप टोपात दाख.
अरे हा धुमास पेटतच नाही.
अरे पाती झाली, झाला तुझा कार्यक्रम.
फुक मार.
दे. अरे वरून पाते राय सगळा.
दे दे.
कांद्याची पानं कुठे?
हे आतमध्ये जल्लाय. अरे हे कुठं धुमास कुठं
वास भारी येतोय रे.
नारळीचा वास आहे.
माझी तयार आता घरी घेऊन जा डुकराचं म्हटलं.
हे काय बांध बांधत घे, बांधत घ्या ते बांधत घे रे, एखादा बांधत घे रे वसाडे.
खूप मारायचे होणार नाही रे ते. हा माझी हे होते तरी
अरे बांधून तर ठेव सगळी.
पातेरे उगीच टाकलं रे.
बघ.
जाऊ दे.
हे बघा वेली शोधतायत बांधायला.
तू मर, तू तर आज खा, आम्ही एवढं देणारच नाही.
मी मरता जाऊ.
अरे सोनं देणारच नाही मी.
संपला मग
हात धुवून ये रे चांगले.
तेल बघ किती खायचा बघ.
वाटा घाला पहिला. टाक इकडे, ए, इथे पण टाक, हे गॅप मध्ये टाक.
एक
अरे बाई, इथे दोन तीन राहतील अजून.
काढायला मला लागणार आहे.
आता
आपण थोडे काढायचे, फक्त टोपावर अवलंबून आहे.
अरे मी समोर सांगितलं असतं ना प्लास्टिक.
टोप बघ कसा आहे.
पान घे सायाचा
हे चला ह्याच्यावर ठेव.
काय घाग पान आहे तो.
फाटल.
अरे ही पानं आहेत ना,
ए ह्याच्याने काढू ना. हात भाजल त्याच्यात.
आज भागत नाही काही.
हात कोणाच्या कामाचे नाही.
समीर काय
समीर काहीतरी आयडिया सुचवा रे.
पानाचं हे करा, बनवा असा काहीतरी.
अजून एक तास झालाय. गाडीत काय ते पाना बिना.
अरे ह्या पानांचा बनवा, काट्या लावा आणि असं वरती काढा त्याच्यात.
अरे पकड पकड.
पकड असले पण झाले असते तर काय नाही, पकड नाही झाले असते.
ते आम्ही तिथपर्यंत येतो घेऊन.
आम्ही घेऊन जाऊ काय?
हा तातू घेऊन जा, हा टॉपरला आणि आम्ही घेऊन जातो. बस ना, बस झालं, ताण नको तरी बस झालं.
इथून खालून लागला
अरे नको तिकडे पेटताय.
हे टोप बसला नाही बरोबर, हलतोय.
तो त्याला तिकडे दिसला.
हल्ला टोप
काय करूया?
झालं झालं
याला होतो का अजून?
झालं आलं हे आता थोडं
ए हो गया.
आमच्या पाठी पण मैदान आहे माहिती ना, आता डोंगरात, डोंगराच्या खाली का
लहान आहे
बॉक्स बॉक्स खेळत असेल बॉक्स त्या खड्ड्यात पण आहे बॉक्स. बघतच काय ते जाणार आहे ना, मस्त आहे रे.
हम्म काय करू?
पाणी होते
काय पिऊया?
राड्या तेल पिणार आहे.
हे तर मसाला टाक ना.
तेल काढा थोडा, पाणी होते काय? हा हा
हे तर मसाला टाक.
हे तर मसाला टाक ना त्याच्यातला.
अरे हा मसाला बघ, मसाला त्या तेल काढूया जरासा, तेल जरासा ठेवूया.
माझा चक्कर खाली चक्कर खाली
ए हा ह्याचं पण रस्त्याचं पण आहे.
तो ब्लॉगर आला तो
तो ब्लॉगर आला इकडे आम्हाला पण दे,
काय ब्लॉगर
मला पण हेल्मेटला घ्यायचं रे आता.
असं आलं?
देणार नाही म्हणा, घरावरून जावा.
<laughs>
गेला, ऐकला ना तुझा, गेला तो, आला
एक फोड पण देणार
हाडा भेटते.
होता एक.
भाडा भेटतील.
त्यांनी मोबाईल कसा पकडला त्याने तोंडात पकडला
मेला तोंडात ना.
त्याने याला हेल्मेट आहे ना,
मला घ्यायला पाहिजे हेल्मेटला.
आपण आलो असेल थोडासा दिसला इकडे.
गणपती जायच्या आधी घेतो का हॉटेल.
अरे ये हा एक वरपी आहे काय?
दोन पान
अरे असं येईल जवळ दे, तू जवळ ये जरा.
किती जवळ देव
कमिटीचे अध्यक्ष वाटा घालतायत, जरा बघू शकता तुम्ही.
अरे हा सुरुवात करायला लागला, थांब ना.
वाटा घेऊ ना.
हे कमिटीचे अध्यक्ष वाटा घालतायत.
नंतर म्हणतो अरे एकच दिला ना.
अरे बघ कुत्रा सजायला गेलं.
ते कमिटी अध्यक्षाला ह्यांना पान आणली बाई.
हे पाना रे, पाना कमी पडतात बाबा.
अजून एक काही वाड्या घाला ना. चार सात अजून एक.
ए पिंट्या पण आहे तिकडं.
हे पाना बाबा सूप घेऊन आलाय.
हे पिंट्या
तीन जण
हो आणली.
आण लवकर.
अरे मी आणली आहे, माझा पान माझ्याकडे आहे.
हा इकडे लय. अरे ताबं सुरुवात केला ना तिकडे, आता तेल बिल उपडी करील.
कोण?
ताबं
जाऊ दे.
आता काय हाडा आहे तिकडे. त्या टोपात तोंड घालील बघ, गरम आहे बाजल.
या घे, माझा पान माझा पान हे माझा पान तिकडे जागा आहे.
हे पिंटे त्याला पिटल.
कुठे माझा पान कुठे आहे?
हे की माझं पान बघ.
मस्त लागतं. हा तेव्हा टाक.
हे बघ माझं पान.
एक पान दे रे.
दोन पहिली.
हे की माझं पान.
हा तुझं
ए मीठ. अरे माझा माझा पण कुठे आता?
हा बाबा हा बघ तुझा पान.
मीठ ए थांबा ना आईच.
कसं लागतंय मला?
नाही मी फक्त मीठ मागेल.
हे फोटो काढूया अजून, थांबा जरा.
ते तुम्ही ते बघा, त्या- ये ना चटणी मिळाल ना बस प्लीज.
हे सुमितचा पान कुठं आहे?
माझा भाऊ पत्रावली आहे.
हा माझा आहे काय? दोन टोपच आण.